राम राम मंडळी, आता श्रावण चालू होतोय आणि भरपूर नॉनव्हेज खाणाऱ्या लोकांच्या मनात असं आहे की आता प्रोटीन्सचं काय करायचं, प्रोटीन सोर्स कुठून आणायचं. तर हा व्हिडिओ मी आज स्पेशल त्यांच्या लोकांसाठी बनवतोय जे नॉनव्हेज खाणारे लोक आहेत, ज्यांचं नॉनव्हेज बंद होणार आहे, त्याच्यामुळे त्यांचा प्रोटीन सोर्स बंद होणार आहे. तर मग व्हेजिटेरियनमध्ये काय काय सोर्सेस आहेत प्रोटीनचे, त्याच्यावरती आपण आता लक्ष घालू. तर पहिला आहे डाळ. तर डाळीमध्ये almost 18 to 25 grams protein असतं 100 ग्रॅम्सपैकी. 18 to 25मध्ये चना डाळ, मूग डाळ, तूर डाळ हे सगळ्या वेगवेगळ्या प्रकार डाळीमध्ये वेगवेगळे थोडे प्रोटीन्स क्वांटिटी डिफर करू शकतात. तर तुम्हाला 18 to 25 grams of protein भेटेल 100 ग्रॅम्समध्ये. दुसरं येतं ते कडधान्य. आता कडधान्य म्हणजे मटकी, चवळी, राजमा या सगळ्या गोष्टी, ज्याच्यामध्ये तुम्हाला 20 ग्रॅम प्रोटीन भेटेल 100 ग्रॅम्समध्ये. थर्ड येतं मिल्क आणि मिल्क प्रोडक्ट्स, म्हणजे दूध. एका ग्लासाच्या दूधमध्ये 8 ग्रॅम तुम्हाला प्रोटीन भेटेल. आणि पनीर, पनीरमध्ये 20 ग्रॅम प्रोटीन भेटेल 100 ग्रॅम्समध्ये. दही, दह्यामध्ये पण बऱ्यापैकी प्रोटीन असतं, तर तुम्ही दहीसुद्धा ॲज अ प्रोटीन सोर्स म्हणून खाऊ शकतात. फोर्थ, पीनट्स, वॉलनट्स, आल्मंड्स आणि बाकीच्या ज्या सीड्स असतात ते सगळे तुम्ही प्रोटीनचं सोर्स म्हणून तुम्ही घेऊ शकतात. सोयाबीनमध्ये पण प्रोटीन असतं, 100 ग्रॅम सोयाबीनमध्ये 36 ग्रॅम प्रोटीन असतं. टोफू झाला, टोफूमध्ये 10 ते 15 ग्रॅम प्रोटीन असतं 100 ग्रॅममध्ये. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आहे सप्लिमेंट्स. तुम्ही सप्लिमेंट्सही घेऊ शकतात, तुम्ही वे प्रोटीन घेऊ शकतात, बाकी तुम्हाला जर तुम्ही प्लांट प्रोटीन घेत असाल तुम्ही प्लांट प्रोटीनही घेऊ शकतात. Supplements is the best form to take protein supplements at least for a month. ठीक आहे, तुम्ही एक महिन्याचा जर तुमचा श्रावण चालू असेल, तुम्ही नॉनव्हेज नाही खात असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला कार्ब्स भरपूर भेटतील. डाळीमध्ये, कडधान्यामध्ये खूप सारे कार्ब्स भेटतील. दुधाच्या पदार्थामध्ये तुम्हाला फॅट्स पण खूप भेटतील. पण जर तुम्हाला प्युअर प्रोटीन पाहिजे असेल तर हे सप्लिमेंट्स हे खूप चांगलं ऑप्शन आहे. जर तुम्ही अफोर्ड करू शकत असाल तर सप्लिमेंट्ससाठी नक्कीच तुम्ही जाऊ शकता. जर तुम्ही जेवणामध्ये आपल्या डाळ, कडधान्य, दुधाचे पदार्थ, सप्लिमेंट, सोयाबीन हे सगळं जर कंबाईन केलं ना तर तुमचे 100 to 200 grams of protein सहज पूर्ण होतील. पण प्रॉब्लेम असा येतो की या सगळ्या गोष्टींमध्ये कार्ब्स भरपूर येतात, त्याच्यामुळे कॅलरीज खूप वाढत जाणार आहेत. तर जे लोक वेट लॉसवरती आहात, जर तुम्ही डाळ आणि या सगळ्या जर गोष्टी घेत असाल तर तुम्हाला बाकीचे कार्ब्स सोर्स बंद करावे लागतील, तरच तुम्हाला वेट लॉस मेंटेन करता येईल. जसे की तुम्हाला राईस बंद करावा लागेल, तुम्ही जर बाहेर काय खात असाल गोष्टी, जंक फूड, ते सगळ्या गोष्टी जर बंद केल्या तुम्ही तर तुम्हाला एक्स्ट्रा कॅलरीज ॲड नाही होणार, कारण की या सगळ्या गोष्टींमधून भरपूर कार्ब्स भेटतात, भरपूर बऱ्यापैकी फॅट पण भेटतं, त्याच्यामुळे त्याचे कॅलरीज ॲड ऑन होतात. मग ते तुम्हाला बॅलन्स आउट करण्यासाठी या सगळ्या गोष्टी तुम्हाला बंद कराव्या लागतील. तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्स बरोबर आणि भरपूर नातेवाईकांबरोबर नक्कीच शेअर करा, त्यांना या व्हिडिओनी खूप मदत होईल. जर तुम्हाला या व्हिडिओबद्दल जर कोणता डाऊट असेल तुम्ही मला डायरेक्ट मेसेज करू शकतात किंवा कमेंटवरती खाली लिहू शकतात, किंवा मग हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9833730808. तुम्ही या नंबरवरती पण डायरेक्ट मेसेज करून माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. मी तुम्हाला रिप्लाय लगेच नक्की देईन.